सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. SANGLI शहरात अल्पवयीन मुलीवरील बलात्कार रेकॉर्डवरील गुन्हेगार संजय माने याने केला बलात्कार, आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर घोषणाबाजी केली. आरोपीला 2 तासात केले पोलिसांनी जेरबंद. SANGLI शहर आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या घटनेनं हादरलेलं आहे. एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने या 35 वर्षीय संशयिताने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीनं पावलं उचलत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलंय आणि या घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशनसमोर घोषणाबाजी केली आहे. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपीवर तातडीनं कारवाईची मागणी केली. दरम्यान या घटनेनंतर तातडीनं संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय माने यास गुन्हा दाखल होता 2 तासात ताब्यात घेतले. संशयित आरोपी संजय माने 2011 साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला 15 वर्षाची शिक्षा लागली होती. सध्या तो पॅरोलवर रजेवर आलेला होता. मागील महिन्यात त्या पीडित मुलीस तू मला आवडतेस असं म्हणून विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नाही. काल 23 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीनं आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच याबाबत कुठेही वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर 3 पथकांच्या माध्यमातून अवघ्या 1.5 तासात आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजयनगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करत आरोपीवर कडक कारवाई करत घोषणाबाजी केली. या प्रकरणी आरोपी संजय माने याच्या विरोधात BNS 65(1) POCSO कलम 4 आणि 6 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी संजय माने यास ताब्यात घेण्यात आलेला आहे.
आता सकाळीच आम्ही मूक मोर्चा काढला आणि ही अत्यंत परत इथे आपल्या इथेच ही घटना घडली, त्यामुळे खरोखर मला मनापासून वाईट वाटतंय, कारण ही लोकांची प्रवृत्ती आता खराब झालेली आहे. त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या आता सगळ्यांनी आपण मिळून याचा लढा पुकारला पाहिजे. आणि त्या जो आहे ज्यांनी बलात्कार केलाय तर त्याला खरं म्हणजे फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, तरच हे म्हणजे सगळ्यांचे देखतच व्हायला पाहिजे मला वाटतं, त्याशिवाय याला आळा बसणार नाही.
काय आता अधिकाऱ्यांना भेटून आपण काय मागणी केलेली आहे?
ना अधिकाऱ्यांना भेटून आपण आता सांगितलंय की लवकरात लवकर म्हणजे त्याला शासन झालं पाहिजे, याचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे, नाहीतर ह्या घटना अशा घडतच राहणार.
काल रात्री 23/8/2024 रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतामणीनगर झोपडपट्टी येथे एक 15 वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती 11:45 दरम्यान पोलीस स्टेशनला आली.
तिने सांगितले की त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलिसांना 11:45 दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस ठाणे येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी 2 टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या. या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचं नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस 14 वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर 1.5 तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन BNS कलम 65(1) तसेच पोक्सो कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी SANGLI सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.